ते देवच आहे. तुम्ही काय नाही नाही, ते ते देवाने ते नंदीच पाठवला आहे बैलात सगळ्या.
काय सांगा ना कारण.
देवच आहे ते, देवच राहणार आहे. कारण आहे ते आहेच, मान्य करायचं. त्यात काय म्हणजे माझं असं तत्व आहे की कोणाचाही असू द्या, हाही मान्यच आहे. ते देवच आहे, बकासूर देवच राहणार, माझ्यासाठी सुद्धा राहणार. आणि
आपल्या समोर भैया ड्रायव्हर पाडळे आणि अख्ख्या मैदानामध्ये भैया ड्रायव्हरने आज चांगलंच लक्ष वेधून घेतलं. भैया, काय सांगशील, वय किती तुझं पण?
माझं 19 लागले आत्ता.
19 लागलं. बरं, 18 पूर्ण झाले.
हो.
बरं, काय सांगशील, आज कोणाची गाडी चालवलीस?
आज गुरसाचा गजान गारेवाडी सर्जा.
बरं, गाडी कशी पळाली?
चांगली पळाली.
कितवा क्रमांक पटकावला?
3 नंबर केला.
कसा आनंद आहे?
काय तिन्ही बी फेऱ्याला कडनं पळाली गाडी.
हा
सकाळी गटाला 6 नंबर तास होतं आणि परत सीमेला आणि फायनलला 1 नंबर तासावनं 3 नंबर केला.
हा,
कडनं पळावली हा, पण ती गाडी जवा जवा पळवली तेव्हा नंबर केला.
कडनं पळवायचा ह्यो पहिलाच अनुभव का? जेव्हा जेव्हा पळावली, पण आज गडने पळलास, गटाला पळाला, त्यानंतर सेमीला पळाला आणि फायनलला पण.
सीमेला फायनलला पण
गटाला कितव्या गटातनं पळाला तुम्ही
16व्या गटात 6 नंबर तास होतं.
आणि सेमीला?
1 नंबर तास पहिल्या सीमेत,
एक नंबर पहिल्या सेमीत आणि फायनलला एकच नंबर.
एकच नंबर तास.
कडच वय नशिबाला कमाल करून दाखवली गेला का तू?
हो, कडच आज. हो.
चांगला हात चालतो तुझा. बाकी काय सांगशील, आज कुठली जोडी होती तू पळवलेली?
सर्जन गजा
सर्जन गाजा. सर्जा कुठला?
गारेवाडीचा, गुरसाचा गजा.
गारळवाडीचा. गुरसाळीचा गाजा. बरं, चल तुला शुभेच्छा आणि अभिनंदन तुझं. समवेत प्रथमेश आहे. प्रथमेश, कसा आहे आनंद आजचा?
आनंद आज बऱ्याच दिवसातनं एक नंबर आम्ही केला.
किती दिवसानंतर नंबर केला?
एक 1.5-2 महिन्याच्या आसपास.
बरं, काय तो एक नंबर होत नव्हता त्यावेळेस कसं वाटायचं, म्हणजे काय
गुलालात कंटिन्यू बैल होता, पण वरचा नंबर गावत नव्हता, पैर जरा पुढचं होत नव्हतं आपल्याला. त्यामुळे
आज कसं काय नियोजन करण्यात आलं पंचम हिंदकेसरी सर्जा आणि बादलचं?
नियोजन त्यांची पण इच्छा होती आमच्या बैलावर पळायची आणि आमची पण इच्छा होती त्यांच्या बैलावर पळायची, त्यामुळे जुळून आले.
कसं काय मैदान कसं वाटलं आज?
मैदान एक नंबर झालं, रास्त मैदान झालं.
जास्त झालं म्हणजे सगळ्यांनाच उत्सुकता होती ही गाडी जोडी पळावी.
हो,
ही
जोडी पळावी वाटत होतं सगळ्यांनी, ते आज योगायोग झाला आणि जसे माणसांची अपेक्षा होती तसे दोन्ही पण बैलांनी आज करून दाखवलं.
ही पहिली जोडी पळाली होती का?
नव्हती, पहिल्यांदाच पळाले. हो, एक नंबर केला.
पहिल्यांदाच पळाली आणि एक नंबर केला. कसा आहे आनंद, कसा आहे तुमचा सगळ्यांचा?
आनंद गगनात मावणे एवढा आनंद.
आज जॉकी कोण होतं?
अमर ड्रायव्हर ओंडकर.
अमर ड्रायव्हर ओंडकर.
हो,
बरं, आणि गटाला किती वेळातनं पळाला तुम्ही?
गटाला आम्ही तिसऱ्या गटात पळालो होतो.
सेमीला
सीमेला तिसऱ्या सीमेत एक नंबर तासानं कडनं पळालो.
कडने पळाली गाडी त्यावेळेस खूप म्हणजे हे झालं,
हो, कडनं गाडी पळाली. खूप बैल कडनं आले की आम्हाला विश्वास असतो, बैल आपला कडनं आला की सुट्टी देत नाही कोणाला, कारण आजपर्यंत जेवढे जेवढे कडनं पळालाय तेवढे मार नाही बैलानं खाल्ला, कधीच नाही मार खाल्ला.
कधीच मार खाल्ला नाही. आणि आज फायनलला
फायनलला 5 नंबर तासानं पळाला.
5 नंबर. आणि सकाळी आल्यापासून त्याचा नूर वेगळा होता, आज जरा ते ह्याच्याच होता.
हो हो, आज जरा दमवत होता होय.
बरं बरं, त्यामुळेच वाटत होतं सगळ्यांना की बाबा आज एक नंबर करेल.
हो, गटालाच गाडी पळाली, आम्ही ठरलं होतं आज एक नंबर होईल, गाडी पळाली चांगली.
गाडी पळाली आणि स्पीड बी तेवढं पकडलं होतं.
हो हो, स्पीड लागलं होतं गाडी.
आगामी काय नियोजन आहे बादलचं?
नियोजन आता 1 तारखेला अजून नाही झालं, बघू हाईच हाणायचे असं ठरवलंय.
मध्यंतरी थोडासा तो आजारी होता, त्या पिरियड कसा होता?
आजारी होतं, पायाला लागलं होतं जरा.
पायाला लागलं होतं, दुखापत झाली होती, आता झाली कवर?
हो हो, कवर झालं.
तो पिरियड ज्यावेळेस दुखापत झाली त्यावेळेस काय म्हणजे काय वाटत, भावना काय होत्या?
भावना वाटत होती एवढं एक नंबरचा बैल घरात बसून आहे, पण नाही लगेच कवर बैल झाला. एक 5-7 दिवसात बैल कवर झाला आणि दुसऱ्याच पहिल्याच मैदानात बैल राहिला, 3 नंबर केला होता.
मित्रांनो, सुंदर अशी गाडी पळाली बादल आणि सर्जाची आणि आज त्यांचा आनंद चेहऱ्यावर तुम्ही पाहू शकता, खूप आनंद आहे आणि त्या आनंदामध्ये सगळं आहे. चला दादा, धन्यवाद.
धन्यवाद.
आणि पुढचं नियोजन कुठल्या मैदानात?
कदमवाडीला 1 तारखेला.
कदमवाडीला 1 तारखेला.
हो, धन्यवाद.
चला, अभिनंदन मित्रांनो. आपल्या समवेत अभिजित भैया. अभिजित भैया, अभिनंदन आपलं. काय सांगाल, किती दिवसानंतर एक नंबरला गवसणी घातली?
आता 10-12 दिवस झाले ते विठ्ठल केसरीला एक नंबर केलता देव बकासूर बरोबर आणि आता हे परत एक नंबर केला.
विठ्ठल केसरी. हां हां देव का म्हणाला तुम्ही?
नाही, ते देवच आहे. तुम्ही काय नाही नाही, ते ते देवाने ते नंदीच पाठवला आहे बैलात सगळ्या.
काय सांगा ना कारण.
देवच आहे ते, देवच राहणार आहे. कारण आहे ते आहेच, मान्य करायचं. त्यात काय म्हणजे माझं असं तत्व आहे की कोणाचाही असू द्या, हाही मान्यच आहे. ते देवच आहे, बकासूर देवच राहणार, माझ्यासाठी सुद्धा राहणार. आणि मोहिल शेट असू द्या, वैभव मामा असू द्या, मामा असू द्या, हे सगळी माणसं मला घरातल्या गत आहेत. त्यामुळं ती मला घरातल्या असल्या गतच विषय आहेत ते.
आजचा आनंद कसा आहे?
आजचा आनंद खूपच आहे. काय
बादल आणि सर्जाची गाडी म्हणजे वाटत नव्हतं की अचानक हा पायरा होईल. कसं काय पायऱ्याचं नियोजन कर?
नाही, पायऱ्याचं नियोजन 10-15 दिवसापूर्वी झालं होतं, पण आम्ही म्हणत होतो मोरगावला पळू, पण त्यांचं पण योग्य होतं.
हां.
मी प्रत्येकाला प्राधान्य देतो की ऐकायचं बाबा, तर ते म्हणले की आपल्याला दोन्ही बैल वर पळायला जातात, मोठ्या पल्ल्याला पळू.
बरं. बरं.
मग मी त्यांना प्राधान्य दिलं, बाबा असू द्या, असं काय आपल्याला कमीपणा नाही की शेवट माझ्यापेक्षा 4 दिवसाचा अभ्यास त्यांचे जास्त असतील, अनुभव जास्त असतील, त्यामुळे ते असे म्हणतात ठीक आहे म्हणलं, मग पळू.
हां हां अनुभव जास्त.
मग मोरगावला आम्ही आपला दुसरा पायरा केला आणि पळालो.
तो गुलालात असल्यानंतर ना खरंच खूप शांत असतो.
गुलालात असल्यावर शांत नसतो. आता त्याचंही आता तो आम्ही घरी जास्तो तो शांत काय होणार नाही.
बर.
तो घरी गेला, ते आमच्या कॅमेऱ्याचे बजर बिजर ऐकले परिसरातले, पाणी बिनी पिला की झाला शांत.
हा, त्या परिसरातले. हां, मग तिथं तिथं आलाय, घरी आलाय म्हणून त्याला सांग.
हां, ते बजर ऐकले की उतरायची गडबड असती,
हां, बर.
समाधान राहतो बैल.
समाधानाने निवांत राहतो.
शंभूभाई, काय सांगाल आजच्या जोडीच्या विषयी, काय सांगाल?
नाही, जोड्यात चांगली पळाली. सेमीला कड लागली होती, थोडं टेन्शन होतं, कारण की कडने कसं आपला बैल बुजार आहे, पण ते बैल चांगला कडने पळाला.
हां हां
आणि मग निकालात काय जसं पब्लिक ओरडन तसं तसं सरजाने गाडी ओढून निकालात, म्हणजे निकालाचा पाचशे वेगात शेवट त्याला म्हणजे त्यानं आज पण परत एकदा सिद्ध करून दाखवलं.
कारण की प्रेक्षकांनी इतका जल्लोष केला, ज्यावेळेस तुमचा सेमी सुटत होता त्यावेळेस प्रेक्षकांचा जल्लोष पाहण्यासारखा होता. म्हणजे ती निकाल घ्यावा सर्जन म्हणूनच प्रेक्षक त्याला प्रोत्साहन देत होतं, चेरप करत होतं का?
हो हो, नाही, कमिटीने पण भरपूर साथ दिली पब्लिकला आपल्याला, म्हणजे एकदम रितसर मैदान केलं आणि कमिटीचे पण साथ लाभली आपल्याला, की काल पण 2-3 फोन आले होते की काय म्हणजे सहकार्य असेल किंवा पब्लिकचं वगैरे काय अडचण तर तसं सांगा. त्यांनी पण भरपूर आपल्याला सहकार्य केलं, साथ दिली, त्यामुळे शक्य आहे.
सगळं पब्लिकने लय साथ दिली तिथं तोंडाव.
पब्लिकनी पण दिली तोंडावर पण ना.
हा, म्हणजे काय होतं, प्रत्येक मैदानात मी अनुभवलोय, ज्यावेळेस बैल सुटतात खालनं त्यावेळेस पब्लिक पुढं पुढं यायला सुरुवात होते.
हां, बरोबर आहे.
पण आज बैल खालनं सुटली पण पब्लिक 100% पुढं आलं नाही. म्हणजे मी तिथं उभं होतो, मला म्हणा दादा काळजी करू नका, आहे आम्ही.
बर.
एवढी सगळ्यांची त्याच्या फॅन फॉलोची साथ आहे ना, ह्यात समाधान मिळतं आपल्याला.
आज ही गाडी पळाली, पुन्हा एकदा ती जोडी पुन्हा एकदा पळताना दिसेल का आपल्याला?
दिसेल ना, आमचं तसं काय नसतं, जी पहिले पळत्यात ती <coughs> आम्ही पळवतो, आमची काय अडचण नसते पळवायला.
हां हां, पळावतच ना. आज जॉकी कोण होतं?
आज नाना बाहेर गेलते, त्यामुळं अमर ओंचे, हां अमर ड्रायव्हर छान मारली गाडी त्यांनी.
हां, ओणचे अमर ड्रायव्हर ओण. कशी काय गाडी चालवली तिने? छान गाडी चालवली.
मला त्यांनी सेमीला गाडी मारली ती सगळ्यात आवडली.
हां हां. आणि दुसरं म्हणजे मध्यंतरी त्या दिवशी ताईंची मुलाखत झाली, हां, समृद्धी कॅटल फीड, तर कशा पद्धतीने रिझल्ट कसा आहे?
आणि हां रिझल्ट चांगलाच आहे ना, त्याचा तब्येतीत फरक पडला आहे.
हां हां.
आणि आम्ही वापरायच्या आधी मी सगळी कडधान्य एकत्र करून वापरत होतो. त्यांचा रिझल्ट चांगला आहे, ज्यांचा रिझल्ट चांगला आहे त्यांचा चांगलाच आहे, त्यांचा रिझल्ट मला पडला आहे, त्याचं उत्तम उदाहरण माग आहे.
बरं. आणि किती दिवस झाले चालू केले तर?
आता जवळजवळ 1.5-2 महिने होत आले, दोन
1.5-2 महिन्यामध्ये चालू केल्यानंतर फरक पडलेला आहे म्हणजे बऱ्यापैकी.
नाही मग एक महिन्याच्या नंतर फरक पडतोय.
हां,
असं काय नाही, तुम्ही काय जादूची कांडी देत नाही, तुम्ही तूप खाल्लं की रूप येत नाही.
तूप खाल्लं की लगेच रूप. बरोबर.
त्याला हळूहळू म्हणजे त्या ताईंनी सुद्धा सांगितलं, तुम्ही 10 दिवसानंतर हो फरक दिसणार, अजून 20 दिवसांनी एवढा दिसणार, म्हणजे हा फरक दिसणार असं त्यांनी सांगितलं
सकाळी आल्यापासून वेगळाच नूर होता त्याचा आज.
होतं. जोर होता त्याचा, जोर लय विचित्र काम असतं त्याचं. ज्या दिवशी ते आम्हाला लय शांत दिसतो ना त्या दिवशी तो काहीतरी कांड करत असतो.
हां,
हा, कारण त्या मोरगावच्या मैदानात सुद्धा तो लय शांत दिसत होता, पण आमचं त्यांनी भरताना अर्धा तास गुमावलं होतं.
बर बर, गुमावलं होतं.
हो, आता त्याला म्हणजे पिकअपचा कासरा नाही सोडायचा, तसाच भराय न्यायचा माग.
मग आता भरताना किती वेळ लावते कोणा? बर. आजचा विजय कोणाला समर्पित करावा?
आजचा विजय सगळ्यांना, मला स्वतःला सुद्धा आहे. परत टनाना आहेत, मुश्रीफ ड्रायव्हर आहे आपले, त्यांची सगळी मुलं आहेत, परत गुंडा भाऊ आहेत, सुमित आहे, स्वर्गवासी रणजित निंबाळकर सरांना आहे, परत त्याचे सगळे फॅन्स फॉलोअर्स आहेत त्यांना, परत आमचे सुटी मेकर गुंडा भाऊ आहेत, निखिल आहे, सागर आहे, अजून तुषार साबळे आहेत, सूरज राऊत आहेत आमचे मेहुणे, ते सगळी मुलं जी आहेत त्यांना आहे.
हां,
हे सुमित, शंभू तर काय विषयच नाही.
शंभू तर काय डान्स लय खतरनाक करतो, लय व्हायरल झालाय सोशल मीडियावर. काय सांगाल, डान्स त्या दिवशी मस्त केला.
परत आता आमच्या या माणसाला सुद्धा सर्जाचं महत्वाचा, त्यामुळं आम्हाला समाधान मिळते, तो सर्जापाशी असतोय, त्याचं काय विषय नाही.
लय वेळ आहे त्याला, तो पहिल्यापासून सर. बरोबर आहे, बरोबर. आणि ढाल पण आली बघा, कसा आनंद आहे ही ढाल हातात घेताना.
चांगलाच आनंद असणार आहे, एक नंबरची डाल हातात असल्यावर आनंदच राहणार.
हातात असल्यावर आनंदच राहतं. आणि आगामी नियोजन काय असेल, कुठल्या मैदानात दिसेल सर्जा?
आहे 27 तारखेच्या मैदानात आहे,
27 तारखेच्या मैदानात, म्हणजे एक आदत एक बैल आहे.
एक आदत एक बैल नाही, एकच आहे डायरेक्ट एकच.
आणि त्यानंतर पुढचं नियोजन कसं असेल? बरं, एकच एक आहे. बरं, चालतंय, चला.
परत आता जे नंतर आहेत ती सगळी टप्प्याटप्प्यानंच आहेत, लगेच काय नाही. हे जरा पडलं होतं आधी नियोजन झालती,
बरं,
एकचं
त्यामुळे पळावं लागलं,
त्यानंतर
मैदान झालं की जरा आराम देणार आहे.
जरा आराम द्यायला, हा आराम आहे.
एकचं झाल्यावर मग आराम आहे का? बरं, चला, तुम्हाला शुभेच्छा, तुमचं अभिनंदन. असंच कायम एक नंबरच्या गुलालात राहा.